त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे तिमिराकडून तेजाकडे घेऊन जाणारा, प्रकाशाची वाट दाखवणारा असा हा दिवस. तर या दिवशी गंगा स्नान करणे, कार्तिकेयाचं दर्शन घेणे, त्याचबरोबर ब्राह्मणांना दीपदान या दिवशी केलं जातं. कार्तिक पौर्णिमेचा दिवस स्नान कार्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. असे मानले जाते की या दिवशी गंगा नदी स्नान केल्याने मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो आणि अनंत काळ त्याचे फळ मिळते. तर या दिवशी देवदीपावली देखील साजरी केली जाते. तर आपल्या हिंदू दिनदर्शिकेनुसार कार्तिक पौर्णिमा शुक्रवार दिनांक पंधरा नोव्हेंबरला आहे. तर एकादशीपासून सुरू झालेले तुळशी विवाह करण्याचा हा शेवटचा दिवस असतो. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी नारायण आणि महादेवाच्या पूजेबरोबरच काही खास गोष्टींची काळजी घेणेही तितकेच महत्त्वाचे मानले जाते. तर कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपण काय करावे आणि काय करू नये, या दिवशी पूजा कशी करावी, त्याचबरोबर या दिवशी दीपदान केलं जातं, त्रिपुरवाती जाळल्या जातात, या सर्व गोष्टींची माहिती आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला हिंदू धर्मातील दोन पवित्र तत्व म्हणजेच शिव आणि विष्णू यांची भेट होते, म्हणून घरोघरी दिवे प्रज्वलित केले जातात, घरी रांगोळ्या काढल्या जातात, फटाक्यांची आतिषबाजी होते. तर कार्तिक पौर्णिमेला मुख्यत्वे करून कार्तिकेयाचे पूजन केले जाते. त्रिपुरारी पौर्णिमा हा भगवान शंभोशंकरांच्या विजयाला समर्पित आहे. तर या दिवशी भगवान शिवांनी त्रिपुरासुराचा वध केला होता. यामुळे या दिवशी त्रिपुरा राक्षसाचे प्रतीक म्हणून साडेसातशे त्रिपुरवातींचे हवन केले जाते. त्रिपुरारी पौर्णिमेला भगवान शिवाची पूजा केल्याने जीवनातील अंधकार दूर होतो आणि सर्व समस्यांचे निवारण होते अशी धारणा आहे. तर कार्तिक पौर्णिमेनिमित्त सकाळी लवकर उठून पवित्र नदीत स्नान करावे. हे जरी शक्य नसेल तर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी नदीत दीपदानही केले जाते. शक्य नसल्यास आपण मंदिरात दीपदान नक्की करायचं आहे. पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस सकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे आणि सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी पौर्णिमा तिथी समाप्ती होणार आहे. घरातील देवपूजा करून घ्यायची आहे. लक्ष्मीनारायणाची षोडशोपचार पूजा झाल्यानंतर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. सत्यनारायण पूजन करणे या दिवशी उत्तम मानले जाते. सत्यनारायणची पूजा शक्य नसेल तर सत्यनारायणाची कथा आवर्जून ऐकायची आहे. या दिवशी लक्ष्मीनारायणाला खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. सायंकाळी पुन्हा लक्ष्मीनारायणाची आरती करायची आहे. कार्तिक पौर्णिमेला दीपदानाला एक वेगळे आणि विशेष महत्त्व आहे. कार्तिक पौर्णिमेला देवी देवतांना प्रसन्न करून त्यांचे शुभाशीर्वाद घेण्याचा दिवस आहे असं मानलं जातं. तर या देवी देवतांचे पूजन करून अनावधानाने झालेल्या चुकांबाबत क्षमायाचनाही करायची असते. देवघरात दिवा लावल्यानंतर घराच्या प्रवेशद्वारावरती आणि तुळशीपाशी आवर्जून दिवा लावावा.
कार्तिक पौर्णिमेला सायंकाळी चंद्राला अर्घ द्यायचा आहे. असे म्हटले जाते की त्यामुळे कुंडलीतील चंद्र बळकट होण्यास मदत मिळते. त्रिपुर या दैत्याने ब्रह्मदेवाची आराधना करून त्यास संतुष्ट करून घेतले होते. मध्यंतरी इतर देवांनी त्याच्या आराधनेत विघ्न आणण्यासाठी पुष्कळ खटाटोप केला, परंतु व्यर्थ गेला. इतक्यात ब्रह्मदेव वर देण्यास तयार झाले तेव्हा त्रिपुराने मला अमरत्व प्राप्त व्हावे असा वर मागितला. वर मिळाल्यामुळे त्याने सर्व देवास सतावून सोडले. प्रत्यक्ष भगवान विष्णूंनाही त्रिपुराला प्रतिकार करता आला नाही. शेवटी भगवान शंकरांनी तीन दिवस युद्ध करून कार्तिक शुद्ध पौर्णिमेस त्रिपुरासुराचा वध करून देवांचे गेलेले वैभव परत मिळवून दिले. आपले गेलेले वैभव परत मिळालेले पाहून सर्व देवास आनंदी आनंद झाला व त्यांनी भगवान शंकरांचे आभार स्तुती म्हणून दीपोत्सव साजरा केला. म्हणून याला देवदीपावली असेही म्हणतात. देवाप्रमाणे आपल्यालाही जीवनातील अनिष्ट निवारण होऊन आपल्या जीवनात आनंदी आनंद निर्माण व्हावा, दिव्यांचा प्रकाश हृदयात पसरावा म्हणून या दिवशी दरवर्षी भगवान शंकराच्या मंदिरात सातशे पन्नास वाती जाळून दिवे लावून साजरा केला जातो. तर या वाती म्हणजेच त्रिपुराच्या वाती होय. या दिवशी भगवान शिवाला अभिषेक घालून या वाती जाळल्यावरती राख म्हणजेच भस्म काही जण शिवाच्या पिंडीला लावतात, तर कारण शिवाला भस्म प्रिय आहे. त्रिपुराच्या या वाती लावणे हे त्रिपुरासुराचे प्रतिकात्मक पेटवलेली चिता असते असे गृहीत धरून त्याचे भस्म शिवाला अशा स्वरूपात लावण्याची ही पद्धत आहे. शिवमंदिरातही तुम्ही त्रिपुर वात लावू शकता. महाराष्ट्रातील सर्व मंदिरे अशा तऱ्हेने उजळून निघतात, जणू काही देवच दिवाळी साजरी करत आहेत. देवांनीच मंदिरे प्रकाशमय केली आहेत. म्हणून या त्रिपुरी पौर्णिमेला मोठी दिवाळी किंवा देव दिवाळी असे म्हणतात. जे जे चांगले ते ते रुजवावे, वाईट तेवढे काढून टाकावे, हाच खरा त्रिपुरी पौर्णिमेचा संदेश आहे. भगवान शिवाला अभिषेक झाल्यानंतर आपल्याला आता हवन करायचं आहे आणि हवनासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. तर इथे पहा, देवाप्रमाणे आपल्यालाही जीवनातील अनिष्ट निवारण होऊन आपल्या जीवनात आनंदी आनंद निर्माण व्हावा, दिव्यांचा प्रकाश हृदयात पसरावा म्हणून हा दिवस दरवर्षी भगवान शंकराच्या मंदिरात सातशे पन्नास वाती जाळून दिवे लावून साजरा केला जातो. तर या वाती म्हणजेच त्रिपुराच्या वाती असं या वातींना म्हणतात. तसेच या दिवशी भगवान शिवाला अभिषेक घालून या वाती जाळल्यावर राख म्हणजेच भस्म काही जण शिवपिंडीवरती लावतात, कारण शिवाला भस्म प्रिय आहे. तर या त्रिपुर वाती तुम्हाला सध्या बाजारामध्ये लगेच मिळून जातील. तर असा एक मातीचा आपल्याला दिवा घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे जर मोठा हवन कुंड असेल तरीही चालेल. तर असा मी इथे मातीचा एक दिवा घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला याच्यामध्ये घालण्यासाठी गाईचं तूप लागणार आहे. मातीचा आपल्याकडं हवनकुंड नसेल तर अशा प्लेट्स मातीच्या मिळतात किंवा मोठे मोठे दिवे मातीचे मिळतात, त्याचाही वापर तुम्ही केला तरीही चालेल. तर या मातीच्या दिव्याला लावण्यासाठी मी थोडीशी हळद ओली करून घेतलेली आहे. अक्षदा घ्यायच्या आहेत आपल्याला.
हळदी कुंकू घ्यायचं आहे आणि फुलं घ्यायची आहेत. तर जिथे आपण महादेवांची पूजा केलेली आहे तिथं आपल्याला हा हवन किंवा ही त्रिपुरवात जाळायची आहे. त्या त्यासाठी सर्वप्रथम मी येथील जमीन स्वच्छ पुसून घेतलेली आहे, तिथं रांगोळी काढलेली आहे. जमिनीचीही आपल्याला हळदी कुंकू वाहून सर्वप्रथम पूजा करायची आहे. ओम श्री वास्तुपुरुषाय नमः, ओम श्री वास्तुपुरुषाय नमः असं बोलून आपला जमिनीची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर ज्या आपण वाती बनवून घेतल्या होत्या म्हणजे त्रिपुर वात बनवून घेतली होती, गाईच्या तुपामध्ये ही वात छान अशी भिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही आदल्या रात्रीसुद्धा गाईच्या तुपामध्ये या वाती भिजू घालू शकता. या साडेसातशे वाती असतात, त्या बाजारामध्ये तुम्हाला मिळून जातील. तर हा हवन शक्यतो पूर्व बाजूला म्हणजे घराच्या पूर्व दिशेला हवनकुंड ठेवून याची आपल्याला पूजा करायची आहे. आता इथे पहा, जो मी मातीचा दिवा घेतला होता किंवा हवनकुंड घेतलं होतं त्याला जी ओली हळद करून घेतली होती ती सर्व बाजूला अशी आपण लावून घ्यायची आहे. सर्वप्रथम हा दिवा आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. दिव्याला सर्व बाजूने हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आता जिथे आपण जमिनीची पूजा केली होती तिथं थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत, त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि तो दिवा आपल्याला त्याच्यावरती ठेवायचा आहे. ज्या तुपात वाती आपण भिजवल्या होत्या त्या त्याच्यामध्ये ठेवून देणार आहोत. दिव्याची किंवा हवनकुंडाची आपल्याला हळद, अक्षदा, फुलं वाहून पूजा करायची आहे. आता जिथे आपण पूजा केली होती तिथे आपल्याला जो दिवा लावला होता तिथं भीमसेनी कापूर घ्यायचा आहे किंवा आपल्या घरातला कापूर, साधा कापूर असेल तरीही चालेल. त्यातून आपल्याला अग्नी घ्यायचा आहे आणि आपल्या त्रिपुरवाती प्रज्वलित करायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला भगवान शिवासाठी, भगवान शिवापुढे आपल्याला अशा त्रिपुरवाती जाळायच्या आहेत. तुम्ही जवळील मंदिरात सुद्धा जाऊन ही म्हणजे ही कृती किंवा हे हवन करू शकता. त्यानंतर आपल्याला भगवान शिवाचं नाव घेत घेत जे आपण तूप ठेवलं होतं किंवा गाईचं तूप ठेवलं होतं ते चमचा चमचा याच्यामध्ये आपण आहुती देणार आहोत. तर आपल्याला आहुती देताना मंत्रही बोलायचा आहे. तुम्ही भगवान शिवाचं ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा नामजप करत करत तूप एक एक चमचा आहुती देऊ शकता किंवा महामृत्युंजय मंत्राचा सुद्धा तुम्ही वाचन करत करत ओम त्र्यंबके यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम कुर्वारुक्मिव बंधनात मृत्युमोक्षिममामृताम हा मंत्र बोलत आपल्याला आहुती द्यायची आहे. त्याचबरोबर त्रिपुरारी मंत्रही आहे. ओम श्री त्रिपुरांतकाय नमः स्वाहा. स्वाहा म्हणताना आपल्याला शुद्ध तुपाची आहुती द्यायची आहे. असं आपल्याला अकरा वेळा किंवा एकवीस वेळा पठण करत हवन करायचं आहे. माता लक्ष्मीचाही मंत्र तुम्ही इथे बोलू शकता. कुलदेवीचा नवार्णव मंत्र किंवा माता लक्ष्मीचा मंत्र, कुठ कुठल्याही मंत्राचं पठण आपण हवन करताना करायचं आहे. यामुळे घरातील नकारात्मकता नक्कीच दूर होते, घरामध्ये शांती प्रस्थापित होते.
तर हवन झाल्यानंतर हवनकुंड आपल्याला शांत होऊ द्यायचं आहे, म्हणजे सर्व वाती जळून गेल्या घराच्या आजूबाजूला आणि थोडीशी राख किंवा थोडंसं भस्मही आपल्याला भगवान शिवावरती व्हायचं आहे. आता जी आपण पूजा मांडली होती ती पूजा त्या संध्याकाळी तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला पूजा हलवायची आहे. फुलं असतील किंवा बाकीचं निर्माल्य असेल ते वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला विसर्जित करायचं आहे. आपल्याला हा दिवा किंवा मातीचा दिवा जर तुम्ही घेतला असेल त्याचंही विसर्जन आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये करायचं आहे. चातुर्मासामध्ये भगवान विष्णू शेषावरती झोपत असल्याने त्या काळात विश्वाचा कारभार शंकराकडे असतो असे म्हणतात. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शंकर विष्णूकडे येऊन त्यांना कारभार सोपवतात व स्वतः कैलास पर्वतावरती तपस्येसाठी जातात. तर या दिवशी हरिहर भेट म्हणून विष्णू आणि शंकरांची भेट होते. तर या दिवशी रात्री शंकरांची एकशे आठ नावे घेऊन आणि विष्णूंची सहस्र नावे घेऊन बेल आणि तुळस वाहून त्यांची पूजा करायची आहे. विविध मंदिरांमध्ये तसेच अनेक कुटुंबामध्येही ही पूजा केली जाते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया असेच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री swami samarth.